राज्यभर सध्या मराठी, मराठी शिक्षण, मराठी शाळा याबाबत राजकीय रणकंदन सुरू आहे. एकीकडे राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू असताना ग्रामीण भागातील मराठी शाळांची स्थिती मात्र गंभीर होत चालली आहे. Chandrapur च्या सावली तालुक्यातल्या व्याहाड खुर्द या गावाजवळ सोनापूर या खेड्यात जिल्हा परिषदेची 76 वर्ष जुनी शाळा शासकीय अनास्थेचा बळी ठरली आहे. 3 मे रोजी या भागात आलेल्या मोठ्या वादळानं शाळेवरचं छप्पर उडालं. अद्याप सुद्धा या शाळेची दुरुस्ती झालेली नाही आणि त्यामुळे पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना उघड्यावर बसावं लागतंय.
आमची मुलं आज रंगमंचावर या छप्पर उडालेल्या शाळेमुळे आज रंगमंचावर शिक्षण घेत आहेत. तर जो वरचे कर्मचाऱ्यांनी नाही आपल्या या शाळेसाठी लवकरात लवकर माहिती वर्ग बांधून देण्याची काळजी करावी आणि लवकरात लवकर आपल्या या बांधकामाला सुरुवात करावी.
आता जी परिस्थिती आहे ती परिस्थिती शाळा सुरू झाल्यानंतर एक जो वर्ग तिथे बसत होता तो रंगमंचावरती बसतो आणि एका वर्गामध्ये जिथे चौथा वर्ग भरत होता त्या ठिकाणी 3-3 वर्ग भरतात. ही परिस्थिती आता आलेली आहे. त्यामुळे आम्हाला आमच्या शाळेसाठी, आमच्या विद्यार्थ्यांसाठी योग्य न्याय द्यावा अशी आमची मागणी.